काढून झालेलं आहे. आता जायचंय कोथमीर काढायला. वज काढलं हे ठेव का इथं धडपा. हम्म बाटली पाणी प्यायचंय लगेच का नको? पाणी प्यायचंय. हो का, एवढं काढवा काढलंय सगळं.
दिवस जास्त पडन तसं जास्त.
कसं गुरांचं पण बघितलं पाहिजे, काय करायचं. धडपा राहू दे इथं, त्यांना लागला तरी करू. आता थोडंसं जेवण करू आणि कोथमिरीला ताव मारू. सणा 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 कोथमीर काढाय नाही लय उशीर लागत. होय आत्या, काय निघेल तेवढी काढू, कारण का आत्याला न्यायला जायचंय बाजारला.
हम्म.
कडवाळ कापून ही पाठीमागं उगावलेलं ही खोडवा खोडवा आला एवढा, ती नेतोय गुरांना कापून.
हम्म.
आणि ह्याच्यात गावात झाले गावता सकट काढतोय. आता रान नीट करायचंय ही परदेशीने. कोथमिरीची काढून ठेवली, अजून जवळजवळ दोनशे पेंडी काढायची. होईल का तासात? तास दीड तासात होय आता होईल. काय निघल तेवढी काढायची, आता काय येईलच नाही. दोन हाताने माणसाने किती काम करायचं उठल्यापासून. होय आता
काय फार कंटाळा आला की
कटाळा आला. कवा उठलो? सहा वाजता.
सहा वाजता उशीर होतो होता.
सहा वाजता उठलो, तसं काम करतो या. संध्याकाळी संध्याकाळी झोपस्तवर करायचं घरी.
आणि बाजरी बघा कशी लायऱ्या मारती खुरापायची.
हा खुरापली बाजरी, फक्त चार वापू खुरपा झाले. दोन दिवसात आखी बाजरी ही सगळी खुरापली. खुरापली की काळुकी आली, म्हणून खुरपायची बाजरी.
हम्म.
खुरपायला महत्व. बाजरी पण औषध निघले की गवतावचं, पण आम्ही नाही मारत. दरवर्षी मी आणि आत्या आम्ही दोघी बाजरी खुरापतो.
हम्म.
दोन दिवस जाऊ, तीन दिवस जाऊ, चार दिवस जाऊ, रोज खुरपायची. पण ह्या वेळची बाजरी दोनच दिवसात खुरापली.
आता अजून राहिला एक दिवस पारूक, ती बी कालच झाली असती.
खुरपा झाली अशी, पण परत बाजारला जायचं, भाजी काढायची, ही लय कुटाणा, म्हणून ते राहिलं.
काल दोन तीनशे पिंडी उपटून बाजारला गेली तेवढी पुरती.
हां, त्याच्यामुळं सगळा घोळ झाला. चला असू द्या, तर या थोडंसं जेवण करू.
दोन बा दोन पूर्ण बी नाही ते
हम्म जेवण करतो या. बरोबर तीन वाजल्या त्या, तीन वाजता जेवतो या. तुम्ही म्हणता दोनला, एकला, दीडला लोक जेवतात, आम्ही तीनला जेवतो. जशी भूक लागन तशी. ही तसली शी मिरची कसली व भावनगरी मिरची, ह्यातलं कांदा लसूण शेंगदाणे चटणी आणि लोणचं चपाती, असं मस्तपैकी आपल्या स्वतःच्या रानात बसून जेवायला मज्जाच वेगळी असते,
बाजून लईन.
हाय ना. लय तरी बापू नाही तर बापू गेल्यात वज टाकाय, म्हणून आम्ही दोघीच जेवतो या.
आणि हिच्या नादाने मला बी जेवाय मिळतंय आता.
काय नाही, सकाळी मी जेवलीच नाही, मला जीव वाटत नव्हता. मग आता म्हणलं भूक लागली, चला इथं जेवण करावं. कोथमीर काढायची चालली होती, कोथमीर काढून झाली. दोनशे पेंडी काढलेली आहे. सुतुळी कुठं गेली दिसेनाच परमार्थ, सुतुळी गायब झाली. हो का, मी उपटून ठेवली इथं. दोनशे पेंडी झाली म्हणायचं. दोनशे पेंडी झाली कोथमिरीची. कोथमिरीची दोनशे पेंडी झालेली आहे. कोथमी कोथमिरीच्या तुम्ही म्हणता कोथमिरीला रश्माताई सारी फुलं आल्या ती, तसं म्हण नका, कारण का कोथमिरीचा असला वास घुमतोय ना, माणसं फिरून फिरून आमचीच कोथमीर घेऊन जातात बाजारात आली तरी. काय पर्याय येत नाही. उपाटलेली कोथमीर बघा पेंडी कशी काय दिसती, पण नादच खुळा. हम्म. एकच नंबर. चला घरी जायचा टायमिंग झालेला आहे जवळ जवळ, आणि माझी काही सुतळी घावा नाही तर असो पडली आता कुठं पडू द्या. चला घरी जायचंय, उशीर झालाय, बाजारला जायचंय शेटफळला. कुणाला पाहिजे असली तर पटापटा ताजी ताजी भाजी आणि कोथमीर शेटफळमध्ये जी कोणी व्हिडिओ बघत असेल त्यांनी हा त्यांनी पटापटा या आणि भाजी कोथमीर घेऊन जावा, नाही परत म्हणतान व्हिडिओ पडल्या म्हणतान रेश्माताई आम्हाला नाही सांगितलं तुम्ही भाजी कोथमीर उपटलेली. तर जवळ जवळच्या जवळच्यांनी पटापटा जा आणि एक एक घेऊन जा. हा.